आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील सोनाराचं दुकान फोडणारे चार आरोपी जालना येथून जेरबंद. आरोपीकडून अकरा किलो चांदीसह चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. आजपासून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत चालणाऱ्या श्री साईचरित पारायण सोहळ्याला शिर्डीच्या साईबाबा मंदिरात मंगलमय सुरुवात. गडचिरोली जिल्ह्यात ट्रक चालकावर बंदुकीचा धाक दाखवून चोरी करणाऱ्या चौघा आरोपींना गडचिरोली पोलिसांनी केली अटक. आरोपींकडून काडतुसं, मोबाईल आणि मोटरसायकल जप्त. कन्नड घाटात चाळीसगाव महामार्ग पोलिसांनी साठ कोटी किमतीच्या अम्फेटामाइन ड्रग्सच्या एकोणचाळीस किलोचा साठा केला जप्त. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपणा तालुक्याच्या नारंडा ग्रामपंचायतीत संजय गांधी निराधार योजना शिबिराचं आयोजन. शिबिराद्वारे तात्काळ सोडवल्या गेल्या अनुदानासंबंधीच्या समस्या. केंद्र सरकारची धोरणं आणि योजनांची माहिती लोकांपर्यंत सक्षमपणे पोहोचवण्याच्या उद्देशानं नंदुरबार इथं माध्यम प्रतिनिधींसाठी वार्तालाप कार्यक्रमाचं आयोजन. आणि रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात वन विभागाच्या सहकार्यानं युवक आणि युवतींनी लावली पन्नास वेगवेगळी झाडं. वृक्षारोपणासोबतच युवक करणार लावलेल्या झाडांचं संगोपनही. वळूया पुढील बातम्या.